दीपाली म्हणत होती की बाबा माती टाकायची नको, एवढी चांगली माती मस्तपैकी बघा मागं, आणि टाकायची नको म्हणत होती.
ही काय छान माती, ही किती मस्त माती, काळी माती आहे एकदम.
काळी माती तर टाकायची का नको म्हणत होती, तर काय झालं, तर पैसे नव्हते आमच्याकडं माती टाकायला. आणि दवाखाना पण चालू होता, त्याच्यात पण भरपूर पैसे गेले.
त्याच्यात माझी डिलिव्हरी आलती सिझरचं ती.
डिलिव्हरी जवळ आली ती, त्याला पैसे लागणार होते, दवाखान्याचं काम होतं. मग आधीमध्ये भरपूर दवाखान्यात पैसे गेलते. आणि मध्ये बोर घेतला होता, मग ते बोर मोटर त्याचा खर्च, ह्या मातीचा खर्च, भरपूर असा खर्च झाला.
खर्च झालता, म्हणजे झालाय खर्च भरपूर.
हां
त्याच्यामुळं म्हणजे काय महाग काय राहिलंच नाही, जेवढं होतं तेवढं गेलं मातीला, सिझरला, ह्याला त्याला.
हां हां
त्यामुळं महाग काय राहिलंच नाही. मग मला वाटायचं नाही का कशाला आपल्याकडं नाही तर मग कशाला करायचंय, म्हणून मग त्यांना म्हणलं थोडं शांत बसा.
हां हां
मग ते म्हणले जाऊ दे बघू घेऊ नाही का, पैशाचं कुणाकडून तरी होईलच ना, मग हे मातीचं परत परत होणार नाही.
हां होईलच होईलच. हां
त्याच्यामुळं मग आम्ही हे काम करून घेतलं, नाही तर नव्हतं करायचं आम्हाला, कारण पैशाचीच अडचण होती, त्याच्यामुळं करायचं नव्हतं हे. पण भेटले, त्यांच्या मित्रांनी साथ दिली, झालं मग केलं.
हां. आता विषय कसा होता दीपाली की बुवा तलावातली माती ही पाणी आटल्यावर चालू होती आणि पाणी असल्यावर चालू होत नाही. मग चालती म्हणून आपण टपकन निर्णय हा बी घेतला की माती आपण टाकून घेऊ रानात, पुन्हा पुन्हा होत नाही किंवा कधी बी ही माती चालू होत नाही तलावातली.
होत नाही. हां.
मग ह्याचे अचानक पैसे गेले, दवाखान्यातलं अचानक पैसे गेले आणि बोर पण अचानक घेतला, कारण पाणी नव्हतं उन्हाळ्यात, झाडं जळायला लागली होती आणि ते पण अचानक मग असे.
पाणी नव्हतं, कारण ह्या झाडांना पान नव्हतं. कारण हे पूर्ण जे रान दिसतंय ना, ह्या रानामध्ये आम्ही पूर्ण लिंबोणीचे झाडं होते, पण कारण आम्हाला पाणी नसल्यामुळे आम्ही ते झाडं काढून टाकले.
हां
आणि ज्यावेळेस आम्हाला लईच अडचण आली पाण्याची, तेव्हा प्यायसाठी पाणी बोर घेतला आम्ही. तर बोर घेतल्याच्या नंतर आम्हाला पाणी चांगलं लागलं. त्याच्यामुळं मग परत असा पश्चाताप आला की नसते झाडं काढले तर बरं झालं असतं नाही का, की पाणी जास्त लागलंय आपल्याला आणि झाडांचं पण भागतंय, सगळ्या पाणी उरून राहतंय, मग का कसं असं वाटलं कसं काय काढले.
हां हां
पण ती म्हणले जाऊ दे तोच काढले बाबा, नव्हते काढायला पाहिजे असं तसं. तर मला पण लय कसं तरी वाटलं की म्हणलं एवढं मोठं लय होऊन झाडं जर मी काढायला लावले तर मला बी लय टेन्शन आलं परत. पण जाऊ दे आता, काय नशीब असतं हे का नाही, नशिबात जे नशिबात असतं ते होत असतं.
हा मग काय, आता त्यावेळेस पाणीच नव्हतं ना. होते पहिले बी पाच सहा बोर होते, पण पाच सहा बोरला पाणी नव्हतं. पुन्हा बोर घेतला, थोडं पाणी लागलं म्हणजे.
म्हणजे दरवर्षी एक लिंबोणीचं झाड जळायचं, दरवर्षी असे सगळे झाडं जळत जळत चालले होते. आणि ज्या दिवसात त्यांना पाणी पाहिजे त्या दिवसात पाणीच नव्हतं, तर मग ते ठेवून तरी त्यांचा काय उपयोग होता. म्हणून मग ह्यांना म्हणलं काढून टाका, सीझनला चट काहीतरी ह्या रानात होईल. पण आम्ही ज्या वेळेस सीझनला बी ह्या रानात काहीतरी तूर पिरली तर हे असं रान खराब होतं, त्याच्यामुळे ह्यात काही उगलंच नाही, म्हणजे उगलं नाही.
उगलंच नाही,
आणि जे काही उगलं त्याच्यातून त्या तणाने तर त्याला काही वरच येऊ दिलं नाही. आणि खुरपायला हे परवडायसारखंच रान नव्हतं, कारण किती बाया लावल्या आणि किती दिवसाला महिनाभर खुरपिलं तरी हे रान नीटच होत नव्हतं.
नीट होत नाही, तितकंच तण व्हायचं.
पुढं खुरपीत चाललं की मागं उगत चालायचं.
हा तणाचं रान होतं लय जास्त.
म्हणजे हे रान तणाचं रान होतं, माळाचं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यात काही येतच नव्हतं.
आणि हा मग थोडी दगड होती.
आणि आलं तर त्या तण काय त्याला सुधरून देत नव्हतं, त्याच्यामुळं
हा त्याच्यामुळं मग माती टाकायचा निर्णय आम्ही अचानक घेतला.
घेतला. हां, हे केलं, म्हणलं जाऊ द्या बघू पैशाचं काय आज ना उद्या होईल.
पैसे नसतानाही म्हणलं की
पण परत परत माती भेटणार नाही, त्याच्यामुळे हे मातीचा निर्णय घेतला.
भेटणार नाही.
आणि असं सगळं सुखरूप झालं, माती पडली व्यवस्थित येऊन चांगली माती कारण आमच्या नशिबाने आम्हाला चांगली पण माती भेटली.
हा हे
कारण काही लोकांचे असं वरड आहे की आम्हाला सारी वाळूच आली, वाळूच आली, तसं आम्हाला असं काही झालं नाही आमच्या बाबतीत, आम्हाला चांगली वाळू पण आली.
कारण माती बी ह्या ज्या दिवशी आली त्या दिवशी आमची नेमकं डिलिव्हरी बी झालतीच नेमकं.
माझं डी सिजर झालं त्या दिवशीच.
दुपारी डिलिव्हरी झालती आणि संध्याकाळी माती चालू झालती. त्या डिलिव्हरी झाल्याच्या नंतर रात्री माती चालू झालती.
हा
तर बघा योग योग असं झालं की बा चला एक मुलगी आणि म्हणजे एक मुलगा होता, एक मुलगी झाली, त्या दिवशी आम्ही आनंदी होतो. माती चालू झाली तर माती पण चांगली आली, रानात माती पण पडली, बोर झाला.
हा, छान माती आली.
स्वतः काहीतरी कसं असतं माहिती का, स्वतःचं स्वतः काही केलं ना तर आनंद वेगळाच असतो.
म्हणजे आम्हाला स्वतःच नव्हतं काही, स्वतःच काही नव्हतं आम्हाला, बोर पण नव्हता स्वतःचा. मग काय बोर घेतला, पाणी लागलं.
हा, मग बोर घेतला तर पाणी लागलं, चांगलं झालं.
हा.
रानात माती टाकली, आता काळी जर आली ह्याच्यात चांगलं पीक येईन आता भविष्यात किंवा येईल तर ही बी चांगलंच आहे. माती मला येतच असतं पीक, त्याच्याबद्दल बी काही नाही. माती चांगली भेटली. पुन्हा कसं मुलगा मुलगी परपंचात म्हणजे हॅपी फॅमिली आहे का नाही, सगळं नाही का मनाजोगतं.
हम्म.
दीपालीला मुलगी पाहिजे होती, त्याच्यानंतर मुलगी झाली तर दीपाली पण खूप आनंद. आणि बरं एक मुलगी एक मुलगा असा चांगल्या पद्धतीत आमचा आता परपंच म्हणजे चांगला चालू आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित झालंय. हा.
सगळ्याच गोष्टी म्हणजे नशिबाने साथ दिली. बोर घेतला तर पाणी लागलं, रान खराब होतं, माती टाकली तर आता थोडंसं ते बी चांगलं होईल.
हम्म.
आणि मुलगा मुलगी एक एक झाल्यामुळं ते बी एक खुश की बुवा चला हा याच्यात आपण चांगले बुवा, एका मुलापुरतं आपण करू शकतो, करतो न बी. एक मुलगी आणि हॅपी फॅमिली झाली, असं आनंद आनंदी झाले. सगळ्या गोष्टीला यश येत भेटलं. पण यश भेटण्याचं बी कारण काय असेल ते बाबा चला काय खाना आपण जे करतो ते होतंय. जरी आपल्याकडे काही नसलं, पैसे नसताना बोर घेताना असं कोणचाच प्लॅन नव्हता 10 दिवसात, असं 2 दिवसात ठरलं आणि 2 दिवसात बोर घेतला तर कोणाला माहीत बी नाही बोर घेतलेला.
हम्म. नसलं तर
म्हणजे आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की बोर घ्यायचा आहे म्हणून.
घ्यायचं आहे.
करून कसं असतंय पाण्याडे येणं किंवा पाणी बघणं किंवा पाणी लागलच का.
ज्या दिवशी बघितलं त्या दिवशी लगेच आम्ही बोर घेतला. कसं हो आमचं, आम्हाला कसं मी करते देवाची सेवा दत्ताची, त्याच्यामुळं आम्ही त्याच्याच भरोशावर सगळं केलं आणि त्यांच्या भरोशावर करून आमचं आम्हाला यश येत राहिलं.
हा
कारण मी सेवा करीत राहते तर आम्हाला यश भेटतं.
कशा काय कोणचं बी काम केलं ना लय मोठी अपेक्षा नाही, पण चला बोर घेतलं तर पाणी काही व्हायना लागलं, झाडं व्हायना जगले,
तर हा हा, आपण असं काय नाही की देवाला आम्हाला दीच म्हणून असं काय नाही, पण मनातून सेवा करते मी आणि त्याचं यश आम्हाला येत राहतं.
लय मोठं.
कारण नाही का काय म्हणतात ना, म्हणजे यश फळ आहे हा कुठंतरी करतात त्यात देतो.
हा फळ भेटतं देवा. हा जे गोष्ट करतं त्याला थोडंसं देव आपल्याला साथ देतो तवा तर पाणी का व्हायना.
हा, म्हणजे असं काही नाही की आपण हेच करतो, पण आपण म्हणजे पैसे घालून पण कधी कधी माणसाला कधी कधी किती असं वेळा की बोर फेल जाते तर काय होतं, पण असं आम्हाला एक भीती होती मनात की आपण आपल्याकडे पैसे नसताना जर
हा हा
आमच्याकडे पैसे नसताना पण आम्ही ही गोष्ट करायला घेतली, जर आता पाणी नाही लागलं, एकतर पाण्याची पंचायत, पाणीच नाही लागलं तर मग पैसे जायचे आणि पाणी नाही, मग परत बी दुसरा घ्यावाच लागेल ना, कारण पाणीच नाही म्हणल्यावर.
घ्यावंच लागत नाही का.
त्यासाठी आम्हाला ती एक लय आमच्या डोक्यात विचार येत होता की काय होईन काय होईन. पण मी ह्यांना म्हणायचे की माझा देवा विश्वास आहे, जी होईन ती होईन, थोडं प्यापुरतं का लागाना, पण देव देव थोडं तर देईन ना आपल्याला, कारण नाहीच म्हणलं तर देव देईनच ना.
हा देईल देईल.
मग ती आमच्या म्हणजे आम्ही एक छोटी आशा केली, ती पण झाली, म्हणजे स्वप्न आमचं ते पूर्ण झालं, चांगलं लागलं पाणी देवाच्या आमच्या दत्त दत्त माऊलीच्या कृपेने आम्हाला चांगलं पाणी लागलं आणि आम्ही त्याची सेवा करीत राहणार आहे, जे होईन ते होईन, पण आम्ही कधी नाही विसरणार, आहे का नाही?
हा
म्हणजे आम्हाला यश भेटलंय.
हा, कधी नाही सर.
पहिल्या पण मुलाच्या वेळेस आम्हाला जरा म्हणजे अडचण सांगितली होती, आम्ही प्रयत्न खूप दवाखाने केले, अडचण सांगितली होती.
अडचण, हा.
पण ज्या वेळेस मी देवाची सेवा केली, ज्या वेळेस मनापासून एकच महिना केली, मला एका महिन्यात फरक पडला.
हम्म,
आणि नंतर मी पण देवाला म्हटलं काही नको बाबा मला, माझ्या बोरला पाणी मला पियापुरतं का म्हणा लागून दे, ते पण लागलं.
हम्म,
म्हणजे माझ्या इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या देवाने केल्या आता.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मी नाही का माणसापेक्षा देवाची ही आहे.
तू मेहनत जर कोणत्या गोष्टीत केली तर यश आहे नाही का?
हा आहे हा.
म्हणजे भरपूर गोष्टी झाल्या आमच्या.
मला होतं ज्या माझं लग्न ज्या वेळेस झालं ना त्या म्हणजे आम्हाला एवढंच एक रान होतं, हे लिमोनीचं होतं, एवढंच होतं.
हा हा हा
त्या दुसरं काय आम्हाला कुठं रान नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, एवढंच हे लिमोनीचं रान.
हा हा.
म्हणजे ह्याच्यानंतर आम्ही एक एक हा हा
मग तिकडं दुसरं आपण ते एकात घेतलं, नंतर एकात घेतलं, नंतर डेव्हलपमध्ये आपल्याकडे काही नसताना विहीर ती आहे, पण मग बोर घेतला, मग माती टाकली. मग ठीक आहे, आता सगळं लग्न बिग्न झाल्याच्या नंतर मुलं बाळ.
काहीच नव्हतं, दुकान नव्हतं, दुकान घरी टाकलं,
हा, दीपालीचं लग्न झालं तेव्हा दुकानात म्हणजे मटेरियल वगैरे चालूच नव्हतं दुकान, मग दुकान चालू केलं.
काहीच नव्हतं, मग दुकानच नव्हतं, मग टाकलं.
म्हणजे भरपूर अशा गोष्टी झाल्या की आमचं लग्न झाल्याच्या नंतर भरपूर गोष्टी बदल झाला. मी पण मान्य करतो की भरपूर गोष्टीत बदल झाला आमच्यात, की पहिले वेगळंच होतं आणि आता वेगळंच आहे.
हम्म.
म्हणजे जमीन विकत घेणं असून द्या, थोडंसं नाही का पैसे लागते, तर ते पैशाची अडचण.
आलं.
त्याच्यानंतर आणि आमचे संकट लई येत राहिले आमच्यावर नाही का. म्हणजे ते आम्ही लग्न झाले की दुकान टाकलं, दुकान टाकलं इकून तुकून, तर पर आमची गाडी इकायची पंचायत त्याच्या.
विकली होती, विकायची पंचायत नाही.
हा, विकली होती.
म्हणजे जे आता सध्या आमच्याकडे जे टू व्हीलर आहे ना, ही गाडी आम्ही विकली होती. का विकली होती? 30,000च खाली विकली होती, कारण की आमच्याकडं पैसेच नव्हते.
हा हा हा
शेवटी हे म्हणले माझ्याकडे काही पैसे नाही राहिले आणि गाडी विकून टाकली होती. मला तर घरी आलं सांगितलं की गाडी एक जणाला विकली आणि 30,000 रुपये ते आज घेऊन येणार आहेत.
हा.
तर मी त्यांना म्हणलं कसल्या परिस्थिती काही पण होऊ द्या, म्हणलं घरात खायला नसू द्या, पण गाडी विकू नका. गाडी जर विकली तर तुम्ही जाणार कशाने आष्टीला?
कशाने?
ते म्हणायचे मी जाईन चलत, मी काहीतरी करीन, कुणाबरोबर बी जात जाईन आष्टीला, थोड्या दिवस बघू पैसे आल्यावर घेऊ. पण नाही म्हणलं ती गाडी विकायची नाही. ती गाडी आम्ही नाही पैसे वापस केले आम्ही त्यांचे आणि गाडी नाही विकू म्हणजे नेऊन नाही दिली. आणि त्याच्यानंतर त्या गाडीचा असा चमत्कार झाला, एका दिवशी ती गाडी आमची संध्याकाळी चोरीला गेली. गेली म्हणजे आम्ही असा विषय सोडला की आता आमची गाडी भेटणार नाही, कारण गेलीच गेली तर गेली.
हा.
ती इतक्या लांब नेऊन टाकली होती, ते तुम्हाला माहित असेल कुठं होती हो, गणेश गडापाशी लय लांब गाडी नेऊन टाकली होती.
लांब. हा, लय लांब होती ती. पुन्हा ती सापडली.
नशिबाने ती आमची लक्ष्मी आहे, कारण ती आमची परत आली, कारण गाडी हरलेली भेटतच नाही.
हा हा हा
हरली नव्हती म्हणायचं, आमच्या दारातून उचलून नेली होती रात्रीची.
हा
तर ती गाडी पार कुठं सोडली, गणेशगडापाशी, तिथं गाडी सापडली.
हा.
आणि नशीब ती गाडी कशी सापडली आम्हाला काहीच कळलं नाही, कारण इतक्या लांब नेऊन टाकल्यावर त्या गाडीचे नंबर प्लेट ठेवली नव्हती. पुढं टाकी फोडून म्हणजे टाकीला असं क्रश पाडले होते, बरंच काही केलं होतं तिचं, आणि तिकडे नेऊन टाकली होती.
नशिबाने आम्ही व्हॉट्सअपला टाकलं ना, व्हॉट्सअपला ग्रुपवर टाकलं आणि ग्रुपवर ती गाडी आमची तिकडं आहे म्हणले, असं एक जणांनी फोन केला की तुमची
हा. सापडली. भरपूर म्हणजे गाडी तर सापडली आम्हाला, असे भरपूर संकट आले ते.
संकट आले आम्हाला. हा,
आता मी थोडंसं बोलतो. भरपूर असे संकट आले आमच्यावर की आमची गाडी गेली, पुन्हा ती गाडी इकली, तर इकली तरी आम्ही माघारी घेतली, म्हणजे कॅन्सल केला व्यवहार. नंतर गाडी चोरीला गेली, ती पण आमची भेटली. तर भरपूर म्हणजे बोर घेतल्यानंतर पाणी माती रानात टाकणं असून द्या, पुन्हा दुकान टाकणं असून द्या, किंवा आता मुलं बाळं झाली ते एक परपंच झाला आम्हाला, एक मुलगा एक मुलगी, म्हणजे सगळं आमच्या जीवनात हॅपी, म्हणजे नाही का जे आहे थोडं आहे पण त्याच्यात आम्ही समाधानी इथं. आणि सर्व आम्ही दोघांनी कर्तृत्वाने केलंय, म्हणजे काय म्हणतो स्वतः केलंय की बाबा कुणाला नाव ठेवायचं नाही आणि कुणाच्या भरोशावर काही करायचं नाही.
समाधान आहे इथं. हा.
आम्ही आमच्या भरोशावर करीत राहतो काही ना काही नवीन नवीन, आणि ते यश राहतंय, म्हणजे यश बी आम्हाला आहे त्या बाबतीत. आणि त्याच्यामुळं आमचं जीवन एकदम चांगलं आहे आणि आम्ही चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो. कोण काय म्हणतं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाहीत, पण एक एक गोष्ट करीत राहायची आयुष्यात. आणि हा याच्यात आम्ही समाधान. असं नाही की मोठं काहीतरी पाहिजे, असं काही नाही, हा याच्यात समाधान सुखीत.
समाधान हे उलट आम्हाला काहीच नको आता, ह्याच्यातच आम्ही सुखी आणि बस ह्याच्या पलीकडे आता काही नको आम्हाला.
हा याच्यात ह्याच्यातच आपल्याला नवीन नवीन काही बदल करता येईल, काय आपल्याच्यानी होईल, भेटतच राहील.
आणि जे असं नशिबात ते भेटत राहील, नसन तर आपलं जसं चालू आहे तसं, कशासाठी आता हे नाही करायचं.
हा, आता फक्त आम्हाला हॅपी जीवन लाईफ जगायचंय. तर बघा, ज्यांना व्हिडिओ आवडत आहेत ते कंटिन्यू बघत जा, कमेंट करीत जा.
आणि आता एक आमचं म्हणजे आहे आमचं हे एक आम्ही करतो ते, समज कुणाला आवडत असेल नाही आवडत असेल ही वेगळी गोष्ट आहे, पण जसं आम्हाला येतंय तसं आम्ही करतो, म्हणजे खूप काही चांगलं करायचा प्रयत्न करतो.
हा हा हा, पण आम्ही एक लाईफ. हा हा
पण ह्यातून बी अजून काही सुधारणा झाली तर करू.
हा
म्हणजे ज्यांना आवडत असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही का. साथ तुम्ही पण सपोर्ट करा आता, कारण की इथून मागं तर आम्ही प्रत्येक गोष्टीत आमचं यश मिळालंय, पण आता एवढीच एक आमची इच्छा आहे की आमचं फक्त यूट्यूबच्या व्हावात आणि म्हणजे एवढे काय आम्ही काही तुम्हाला दाखवत नाहीत, कारण आम्हाला एवढं काही नाही म्हणजे करता येत, पण जे काही करतो ह्याच्यातून पण आम्ही अजून आम्हाला स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करू.
हा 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 यूट्यूबवर बी आपलं भरपूर असं सबस्क्रायबर हवा आहे पूर्ण. आम्ही इथून पुढं बी चांगली लाईफ दाखवणार आहे. हा, तर काय नाही, आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये थोडं थोडं सांगू अजून काही उर्वरित. कारण जर तुम्ही ह्या व्हिडिओला जर लाईक केले, काही कमेंट केले, तर पुढं अजून बी जीवनाबद्दल काही सांगत राहू.
आम्ही हा म्हणजे कसं तुमच्या लाईक शेअर
कारण आमचं शून्यातून शून्यातून जग आमचं म्हणजे भरपूर काही गोष्टी अशा बदल झालाय आमच्यात, त्याच्यामुळं चांगलं इंटरेस्टिंग वाटत नाही का ना.
हा हा आणि कसं तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं होतं काय
काय नाही, तुम्हाला काय व्हिडिओ म्हणजे आवडत असेल तर काय का काही
हा म्हणजे आवडत असेल तर बघ लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब.
आणि ज्यावेळेस आमचे सबस्क्रायबर 1-2 वाढतात असं आम्हाला खूप आनंद होतो त्या दिवशी की नाही का वाढतात. नाही वाढले तर मग आम्ही परत आमची अशी इच्छा होती की करायचंच नको.
हां,
काही मी त्यांना म्हणत असते काहीच होत नाही, काही टाइम घालून काय उपयोग आहे, कामं करा आपले, जाऊ द्या, नाही होत. पण तिथं तरी म्हणत असते तर राहू दे, हा काम करता करता करू शकतो कुठं, म्हणजे असं हे की जाऊ दे, झालं तर झालं, नाही झालं.
काम करता करता बी आपल्याला करू शकतो आपण त्याच्यात. हां, आता व्हिडिओ पण मोठा होतोय, आता आपण घरी जाऊ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकीचं काही सगळंच ह्या सांगितलं, उद्या काय सांगणार. ठीक आहे.
चला तर बघू पुढच्या ब्लॉग, बाय पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा, शेवट सर्वांना बाय बाय. हा.